C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर शहराचे बायपास रोडवर अवैध गावठी पिस्तूल विक्रीसाठी आलेले दोन इसम जेरबंद. पाच गावठी पिस्टल व चार जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. शिरूर पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणची कारवाई. पुणे जिल्ह्यात अवैध गावठी पिस्तूलचा वापर करून गुन्हे दाखल होऊ लागल्याने अवैधरित्या गावठी पिस्तूल कट्टा बाळगणारे तसेच खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेला दिले आहेत. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिरूर शहराच्या बायपास रोड लगत असणारे दी स्पॉट नाना हॉटेलजवळ दोन इसम उभे असून त्यांचे जवळ अवैध गावठी पिस्तूल असून ते विक्रीसाठी आणलेले आहेत. अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी वरिष्ठ अधिकारी यांचे मार्गदर्शन व कारवाईचे आदेश प्राप्त करून घेऊन शिरूर पोलीस स्टेशनचे डीबी पथकास बोलावून घेऊन बातमीचा आशय सांगून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. शिरूर पोलीस स्टेशनचे डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी दोन पंचासह रवाना होऊन शिरूर तालुका शिरूर जिल्हा पुणे शहराचे बायपास लगत असणारे दी स्पॉट नाना हॉटेलच्या परिसरात जाऊन संशयित दोन इसमांची खात्री करून सापळा लावून पंचासमक्ष छापा कारवाई केली व आरोपी नामे अनिकेत विलास गव्हाणे वय वीस वर्ष राहणार गव्हाणवाडी तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर, दोन मंगेश दादा भाऊ खुपटे वय वीस वर्ष राहणार जवळा तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर यांना ताब्यात घेण्यात आले. पंचासमक्ष करण्यात आलेल्या अंगझडतीत अनिकेत गव्हाणे यांचे कमरेला खोचलेले दोन गावठी पिस्तल व दोन जिवंत काडतूस तसेच मंगेश खुपटे यांचे कमरेला खोचलेले तीन गावठी पिस्तूल व दोन दोन जिवंत काडतूस खोचलेले असे एकूण पाच गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतूस असा एकूण एक लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आरोपींकडे सदर गावठी पिस्टल बाळगण्याबाबतचा कोणताही वैध परवाना नसल्याबाबत खात्री झाल्यानंतर सदरचे गावठी पिस्टल व काडतूस पंचासमक्ष जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर शिरूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सत्त्याण्णव दोन हजार चोवीस भारतीय कायदा कलम तीन पॉईंट पंचवीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आरोपींनी एवढ्या मोठ्या प्रमाणात गावठी पिस्तूल कोणत्या कारणासाठी आणले आहे त्याबाबत तपास केला असता गावठी पिस्तूलची विक्री करून जास्त पैसे कमावता येतील या कारणामुळे त्यांनी मध्य प्रदेश येथील सेंधवा येथून एका महिन्यापूर्वी पाच पिस्तूल आणले असल्याचे सांगितले आहे. सदरचे सदरचे हे गावठी पिस्तूल त्यांनी कुणाकडून कशा पद्धतीने खरेदी केले आहे याबाबत सखोल तपास करण्यात येत असून गावठी पिस्तूल पुरविणारे मूळ स्रोतापर्यंत तपास करण्यात येणार आहे. यातील आरोपी अनिकेत गव्हाणे याच्यावर शरीराविरुद्धचा एक गुन्हा बेलवंडी पोलीस स्टेशन येथे दाखल आहे.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, प्रशांत ढोले, S D P O Shirur विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंतराव गिरी, पोलीस अंमलदार नाथसाहेब जगताप, विनोद मोरे, विजय शिंदे, परशुराम सांगळे, नीरज पिसाळ, निखिल रावडे, रघुनाथ हाळनोर, नितेश थोरात, सचिन भोई यांनी केली असून पुढील तपास शिरूर पोलीस स्टेशन करीत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.